आम्हाला संजू थोरातनी भारतीय जनता पक्षाने ते वाढवला एका आटीवरती भारतीय जनता पक्षाशी बोलायला तयार झाले जर संजू थोरात तुमच्यात नसेल तरच आपली युती होईल आणि भारतीय जनता पक्ष सुद्धा तुम्हाला माहिती आहे किती स्वार्थी आहे आणि किती नेचपणाचं राजकारण करणार आहे ज्या भाजपनं शिवसेना फोडली ज्या भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेस फोडले दुसऱ्याचे पक्ष फोडायचं काम ज्या भारतीय जनता पक्षाने केलं आज भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी प्रामाणिकपणाने काम करणाऱ्या संजू खड्यासारखा उचलून बाहेर फेकला आणि परवा याच व्यासपीठावर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांना सांगितलं की महेश दादा तुम्ही आलात पण पक्षाचा आदेश झुगारून ज्यांनी बंडखोरी केली त्यांच्यावर काय कारवाई करणार दादा सुद्धा पूर्वी यांच्याच तालमीतले चर्मल साहेब आपण साक्षीदार आहोत त्याचे ते, ते सुद्धा गाड्या एकेकडे हातात बांधून फिरत होते त्यांनी सांगितलं आमदार साहेब तुमचा आदेश मान्य उद्या लगेच कारवाई करून टाकतो त्या विचाराला शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला पाच जागा मजबुरून कि मोठे पानानं दिल्या हे आम्हाला माहित नाही पण वळसे पाटलांना भारतीय जनता पक्षाला जागा दिल्या जे म्हणता